पिढ्यानपिढ्या आपल्या बुलंद आवाजाने समाज प्रबोधन करत संपूर्ण महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य गाजवणारे शिंदेशाही कुटुंब सर्वांनाच आदर्शवत आहे. आपल्या बुलंद आणि गोड आवाजाने सर्वांना भुरळ घालत शिंदेशाही यशाच्या प्रगतीपथावर अग्रेसर आहे. मग ते स्वरसम्राट प्रल्हाद दादा शिंदे असो वा त्यांचे चमचमते हिरे आनंद मिलिंद शिंदे. तिसरी पिढी तर त्याहून हुरहुन्नरी आहे. मराठी चित्रपट सृष्टीवर आपल्या बुलंद आवाजाची छाप पाडणारा महागायक आदर्श शिंदे फक्त मराठीच नाही तर हिंदी चित्रपटातही तितक्याच ताकदीने गातो. दुसरा उत्कर्ष शिंदे डॉक्टर असून ही भल्याभल्यांना लाजवेल असा अभिनय करतो, गाणी रचतो आणि गातोही. वेस्टर्न म्युझिकमध्ये आवड असलेली आदर्श शिंदे यांची पत्नी नेहा आदर्श शिंदे ही खूप छान गायिका आहे. त्यांचा पुतण्या आल्हाद हर्षद शिंदे ही छान गातो. शिंदेशाही फक्त गाण्यात नाही तर औद्योगिक क्षेत्रातही कार्यरत आहे. आपल्याला माहीतच असेल, आदर्श शिंदे यांनी काही दिवसांपूर्वी एक नवीन पेट्रोल पंप सुरू केले. मोठा भाऊ हर्षद शिंदे ही इंजिनियर आहे. त्याचाही स्वतःचा बिझनेस आहे. शहरात इतकं नाव कमवूनही त्यांची गावाकडील नाळ तुटली नाही.
शेती इकायची नसती, राखायची असती.
शेती इकायची नसती, शेती जपायची असती हे फक्त मुलांना सांगण्यासाठी नाही तर खरंच करून दाखवली आणि वाढवली ही आहे. मंगळवेढे येथे असलेली शेती पिकवतात. वेळ मिळेल तसा गावी जाऊन गावाशी असलेलं नातं घट्ट करतात. आत्ताच काही दिवसांपूर्वी उत्कर्ष शिंदे यांनी त्यांचा गावाकडील शेतीमधील व्हिडिओ अपलोड केला होता आणि शेती विकली नाही तर वाढवली असे अभिमानाने सांगितले. अखंड महाराष्ट्राला अभिमान वाटावा असे शिंदेशाही घराणे नेहमीच सर्वांसाठी आदर्श ठरले आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.